24 ते 30 मार्च 2025 मार्च महिन्याचा चौथा आठवडा Kanya राशीच्या जीवनावर परिणाम करणार आहे, कारण या आठवड्यात अनेक प्रमुख ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती बदलणार आहे. 24 ते 30 मार्च या आठवड्यात नवीन हिंदू वर्षाची सुरुवात वर्षातील पहिल्या सूर्यग्रहणाने होणार आहे, ज्यामध्ये दोन्ही ग्रहांचा राजा आणि सेनापती सूर्य असेल. या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर 29 मार्च रोजी शनी याचा मूळ त्रिकोण चिन्ह कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करेल. याशिवाय सूर्य, बुध, शुक्र आणि राहू मीन राशीत असतील. मंगळ मिथुन राशीत आणि गुरु वृषभ राशीत असेल. यासोबतच चंद्र एका विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात Kanya राशीच्या लोकांच्या दारावर आनंद ठोठावू शकतो. त्यांना शनीच्या साडेसाती, धैया इत्यादींपासूनही आराम मिळू शकतो. Kanya राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशीचक्रातील सहावी रास. या राशीचा स्वामी ग्रह हा बुध आहे. या राशीचे लोक खूपच प्रेमळ आणि हळव्या स्वभावाचे, नम्र, सभ्य मानले जातात. या राशीचे लोक जर उत्साही असेल तर येईल त्या संकटावर मात करून हे लोक नक्कीच ध्येय गाठतात. ही रास बुधाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे या राशीचे लोक खूपच बुद्धिमान मानले जातात. या राशीच्या लोकांना धनधान्याची आवड असते. इतरांना मार्गदर्शन करणे, त्याचबरोबर दुसऱ्याला समजून घेणे, दुसऱ्याचे पोषण करण्याची ही वृत्ती असे चांगले गुण या राशीमध्ये दिसून येतात. अतिचिकित्सकपणा आणि टीका या दोन्ही गोष्टी या लोकांच्या दिसून येतात. पण बुद्धिमान असणारे व्यवसाय जसे की CA अकाउंट्समध्ये किंवा कोणत्याही बौद्धिक क्षेत्रात सहज धडक मारणारी अशी ही रास आहे. यांच्या वागण्या बोलण्यामध्ये द्विस्वभावपणा जाणवतो, पण तरीसुद्धा कोणाचेही वाईट न करणारी किंवा विनाकारण स्पर्धा न करणारी अशी ही Kanya रास आहे. तर अशा या Kanya राशीचे 24 ते 30 मार्च 2025चे साप्ताहिक Rashifal कसे जाणार आहे, चला जाणून घेऊयात. या आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या संपतील आणि या सुधारणेमुळे आठवड्याच्या मध्यात तुम्हाला अनेक आवश्यक वस्तू खरेदी करणे सोपे होईल. यामुळे तुम्हाला तुमच्या सुखसोयी आणि चैनीच्या वस्तूंमध्ये वाढ होताना दिसेल. या आठवड्यात तुम्ही संवेदनशील घरगुती समस्या सोडवण्यासाठी तुमच्या बुद्धिमत्तेचा आणि प्रभावाचा वापर करावा, अन्यथा इतरांवर तुमच्याबद्दल नकारात्मक छाप पडू शकते. म्हणून कुटुंबातील सदस्यांशी कोणत्याही विषयावर चर्चा करताना तुम्हाला तुमचे शहाणपण योग्यरित्या दाखवावे लागेल. कामाच्या ठिकाणी कोणालाही कोणतेही वचन देऊ नका जोपर्यंत तुम्हाला खात्री नसेल की तुम्ही ते कोणत्याही परिस्थितीत पूर्ण कराल. Kanya राशीसाठी हा काळ उच्च शिक्षणासाठी खूप चांगला असू शकतो आणि या काळात तुम्हाला उच्च शिक्षणाच्या क्षेत्रात चांगले यश मिळू शकते.
कारण तुमच्या राशीवरील अनेक शुभ ग्रहांच्या स्थितीत बदल आणि त्यांच्या अनुकूल पैलूंमुळे तुमचा सहवास सुधारेल आणि तुम्हाला तुमच्या मित्रांचा आणि कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. Kanya राशीच्या लोकांनी जर तुम्हाला तुमचे शरीर निरोगी ठेवायचे असेल तर तुम्ही या आठवड्यात नियमितपणे फळांचे सेवन करावे. याशिवाय सकाळी उद्यानात फिरणे देखील तुमचे आरोग्य राखण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. अशा प्रकारे तुमच्या आरोग्याची काळजी घेऊन चांगल्या आरोग्याचा आनंद घ्या. मार्चचा हा शेवटचा आठवडा आणि या वर्षातील हा शेवटचा महिना, हा आठवडा तुमच्यासाठी संतुलन राखण्याबद्दल आहे. कौटुंबिक जीवन आनंददायी असेल आणि तुम्हाला एखादा जुना मित्र भेटू शकेल. आरोग्य सामान्य राहील, परंतु मानसिक शांती राखण्यासाठी ध्यान करावे. या आठवड्यात Kanya राशीचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांचे प्रयत्न यशस्वी होऊ शकतात. घरी काही चांगले काम होऊ शकते. जे अविवाहित आहे त्यांचे लग्न निश्चित होऊ शकते. एकाकी लोकांना जोडीदार मिळू शकेल. अलीकडच्या काळात झालेली मैत्री प्रेमात बदलू शकते. तुम्हाला धीर धरण्याचा सल्ला दिला जाईल. 29 आणि 30 मार्च हे 2 दिवस Kanya राशीसाठी खूपच शुभ राहणार आहेत. या आठवड्यात Kanya राशीच्या लोकांनी छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व देणे टाळून तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणे तुमच्यासाठी योग्य राहील. संबंध सुधारण्यासाठी Kanya राशीच्या लोकांना या आठवड्यात खूप शांत राहावे लागेल. जर तुम्ही तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात सभ्य राहिलात तर तुम्ही तुमच्या विरोधकांवरही मात करण्यात यशस्वी व्हाल. एकंदरीत नातेसंबंध तुमच्या बोलण्याने आणि वागण्याने तयार होतील. प्रेमसंबंधात दिखावे करणे टाळावे आणि त्यासंबंधित कोणताही निर्णय खूप विचारपूर्वक घ्या. Kanya राशीच्या लोकांनी या गोष्टींचे पालन केले तर आठवड्याची सुरुवात Kanya राशीच्या लोकांसाठी शुभ आणि सौभाग्य घेऊन येईल. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्ही केलेल्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळतील. शिवाय ग्रहताऱ्यांचा विचार करता Kanya राशीच्या करिअर आणि व्यवसायात अपेक्षित नफा आणि प्रगती दिसून येत आहे. ऑफिसमधील लोक तुमच्या कामाचे कौतुक करताना दिसतील. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर विशेष आशीर्वाद देतील. तुमच्या मुलाच्या विशेष कामगिरीमुळे तुमचा आदर वाढेल. कंत्राटी काम करणाऱ्यांना मोठी ऑफर मिळू शकते. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हे तुमच्यासाठी खूप शुभ आहे. आर्थिक बाबींमध्ये नियोजनबद्ध पद्धतीने काम करण्याची तुमची प्रवृत्ती वाढेल. व्यवसायात अपेक्षित नफा मिळाल्यानंतर तुम्हाला समाधान वाटेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत वाढतील आणि संचित संपत्ती देखील वाढेल. सरकारी निर्णयांमुळे दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण झाल्यामुळे मनही प्रसन्न राहील. संबंध अनुकूल राहतील. प्रेमसंबंधात परस्पर विश्वास आणि जवळीक वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कौटुंबिक सुख आणि शांती वाढेल. एकंदरीत Kanya राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.